महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी स्थापन केलेले सह्याद्री सहकारी साखर कारखाना, या कारखान्याचं आज इलेक्शन होतंय, मतदान होतंय, उद्या निकाल लागणार आहे. या ठिकाणी 50 वर्षापासून एकाच घराची आणि स्वतःच्या स्वमालकीचा कारखाना या ठिकाणी जो झालेला होता तो या ठिकाणी सभासदांच्या मालकीचा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. आणि या माध्यमातून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासदांनी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडल्याबद्दल या ठिकाणी मला अतिशय धन्यवाद जाईल त्या ठिकाणी दिले आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा त्या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे. आणि यातून मला 100% खात्री आहे की चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये आमच्या छत्रीच्या चिन्हावर आम्ही कमीत कमी 5 ते 7 हजाराचं लीड घेऊन या ठिकाणी ही संस्था पुन्हा एकदा सभासदांच्या मालकीची करू आणि 100% विजय आमचा चांगल्या ताकदीनं होईल अशी मला खात्री आहे.
आता माजी सहकार मंत्र्याचं पॅनल तुमच्या विरोधात आहे आणि त्यात तुमच्यासोबत जे विधानसभेला तुमचे मित्र होते ते तुमच्या विरोधात आता काम करतायत. 3 पॅनल पडलेत, काय सांगाल त्याच्यावर?
यामध्ये ही विचाराची लढाई आहे. एक घराणेशाहीचा विचार आहे, एक आमचा सभासदांचा विचार आहे आणि एक आहे तो स्वतःचा विचार आहे. त्यामुळं सभासदांच्या विचाराला ताकदीने या ठिकाणी सभासद सहकार्य करतील आणि 100% विजय हा आमच्या यशवंतरावजी चव्हाण परिवर्तन पॅनलचाच होईल.